श्रीविठ्ठल रुक्मीणी मंदिर कलशारोहण वर्धापन दिन व श्री संत तुकाराम महाराज बीजोत्सवानिमित्ताने पारनेर तालुक्यातील वडझिरे येथे अखंड हरिनाम सप्ताहाचे आयोजन केले होते. हरिभक्त परायण एकनाथ महाराज चत्तरशास्त्री यांचे काल्याच्या कीर्तनाने कार्यक्रमाची सांगता झाली. यावेळी महाराजांनी गोकुळीच्या सुखा अंतपार नाही लेखा, बाळकृष्ण नंदा घरी आनंदल्या नरनारी या संत तुकाराम महाराजांच्या अभंगावर सविस्तर निरूपण केले. यावेळी कीर्तनात कृष्ण भगवान, बाळलीला, बाळगोपाळांचे खेळ, पुतना वध, कंसासह अनेक दैत्यांचा वध कीर्तनामधून सांगितला. हे सांगताना महाराज म्हणाले, सरकारने गोहत्या बंदी कायदा लागू करावा. कीर्तनासाठी गायन साथ हरिभक्तपरायण अशोक महाराज पाटील परतूर, हरिभक्तपरायण शंकर महाराज अनपट अंबड, मृदुंग वादन साथ निवृत्ती महाराज गिरी परतूर यांनी केली. शेवटी पांडुरंगाची आरती झाली. तसेच छत्रपती शिवाजी महाराज यांची महाआरती झाली व महाप्रसादाने सप्ताहाची सांगता झाली. याच बातमीचा आढावा घेतलाय आमच्या प्रतिनिधी शर्मिला जाधव यांनी, पाहुयात.
किसनराव, तुम्ही सांगा लोकांना तिकडे बोलवा.
वाघा करता या भारत देशात अभयारण्य बनवली जातात, अभयारण्य. आणि जी गाय मरेपर्यंत उपकार करते, मरेपर्यंत त्या गायी करता कत्तलखाने बनवले जातात. केवढा विरोधी भास आहे या सरकारचा विचार देवा. सांगा सरकारला, तुम्ही कुक्कुटपालनाला अनुदान देताय, ते कोंबड्या पाळायला, डुकरं पाळायला अनुदान देताय, मेस म्हणजे मासे पाळायला अनुदान देताय, शेळ्या पाळायला अनुदान देताय, आणि आमच्या शेतकऱ्याच्या गाईला चारा देऊ शकत नाही शेतकरी म्हणून नाईलाजाने त्याला कत्तलखान्याला गाया द्याव्या लागतात. त्या शेतकऱ्याच्या गाईला साधा तुम्ही चारा देऊ शकत नाही. किती दुर्दैव आहे बघा हे. अरे तंबाखूच्या पुडीला जेवढे पैसे लागतात ना, तेवढं देशी गाईच्या एक दिवसाच्या चाऱ्याला सुद्धा पैसे लागत नाही. द्या तुम्ही एका दिवसाच्या चाऱ्याला पैसे, तुमचं कल्याण होईल देवा. काय बिघडलं? दारूला आणि गुटख्याला आणि तंबाखूला जेवढा पैसा खर्च करता तेवढा पैसा जर दानपेटी सुरक्षित ठेवला आणि ज्या आपल्याला जर गाया सांभाळण्याजवळ आपली जर परिस्थिती नसेल, आपल्याजवळ जागा नसेल, आपल्याजवळ शेती नसेल, जो सांभाळतो त्याला नुसता चारा दिला दिला तर कल्याण होईल देवा, गोवंशाचं संरक्षण होईल. करपात्रेजींचं एकच वाक्य सांगतो, ज्या देशामध्ये देशी गाई सुखी नाही तो देश कधी सुखी होत नाही. का गोहत्या बंद कायदा लागू होत नाही? या देशातल्या काही लोकांना गोमांस खाण्याची इच्छा आहे, त्यांना डॉक्टरनी गोमांस खायला सांगितलंय, म्हणून या देशामध्ये गोहत्या कायदा बंदी लागू होत नाही देवा. तो गोहत्या बंदी कायदा लागू झाला पाहिजे आणि या देशातली गाय वाचली पाहिजे. म्हणून देवाने गायी राखल्या. गायी राखल्यानंतर खेळ खेळले, होतो होतो हमामा होंबारे म्हणताय एखादा खेळ, धरा कृपा करा, शेवटी विठ्ठल जय जय
यमुनेचे तीरी खेळ मांडिलेला यमुनेच्या तीरी. गाई गोपाळ हो गाई गोपाळ सवंगडी वना, गाई गोपाळ सवंगडी वना, गाई गोपाळ सवंगडी वना वना वना, गाई गोपाळ हे गाई गोपाळ वना, गाई गोपाळ.
एकमेका वैष्णव संभ्रम कामने भूमंडळी आम्ही बरी विरगाळी. एकमेका वैष्णव संभ्रम. जय विठ्ठल जय जय विठ्ठल.